मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा आमचा चॅनल, ज्याच्यामध्ये आम्ही आमचे अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, आज नेटवर्किंग हा एक आपल्या लाईफचा खूप महत्त्वाचा पार्ट झालेला आहे आणि असंख्य नेटवर्किंग प्लॅटफॉर्म पण आहेत, ज्यामध्ये एकत्र आठवड्यात महिन्यात एकत्र येतात. व्यवसायाचं नेटवर्किंग होतं किंवा इतर अनेक गोष्टींचं नेटवर्किंग होतं. रेफरन्सेस दिले जातात, जेणेकरून व्यवसाय हा एकमेकाला देता येईल किंवा एकमेकाला रेफरन्सेस देता येईल किंवा एकमेकाचा व्यवसाय वाढवता येईल. या प्रकारचे नेटवर्क भरपूर अवेलेबल आहे. पण यामध्ये मी ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर गेलो आहे तिथे 80 to 90% लोक जे असतात ते रेग्युलर आहेत, पण ते व्यवसाय जनरेट नाही करत मित्रांनो. आणि तिथे जाऊन ते संभ्रमात असतात की नेमकं त्यांना कशाचा नेमकं नेटवर्किंग करायचं आहे. फार पूर्वी मी एक गोष्ट ऐकली होती, ती तुम्हाला मी इथे सांगू इच्छितो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की नेटवर्किंग करायचं म्हणजे नेमकं तिथून काय मिळवायला हवं किंवा तुम्ही नेटवर्किंग कोणासोबत करता यावर सुद्धा तुमच्या लाईफचा सक्सेस किंवा तुम्ही ज्या पर्पजला जाता त्याचा सक्सेस तुम्हाला कळेल. मित्रांनो, एक गोष्ट अशी ऐकली होती की एक मित्र असतो, त्याच्याकडे एक व्यक्ती असते, त्याच्याकडे एक नॅनो असते आणि ती नॅनो त्याची एक दिवस अचानक तो घेऊन जात असताना ती बंद पडते. तर ही नॅनो बंद पडल्यानंतर त्याला त्याच्या मित्राची आठवण येते आणि तो म्हणतो की ही नॅनो रस्त्यातच बंद पडली, गॅरेजपर्यंत न्यावंच लागेल. तो त्याच्या एका मित्राला फोन करतो आणि सांगतो, माझी गाडी बंद पडली, मला गॅरेजपर्यंत ही गाडी टो करून न्यायला मदत कर. तो म्हणतो ठीक आहे, मी येऊन जातो. पण त्या मित्राकडे असते मर्सिडीज. तो मित्र मर्सिडीज घेऊन येतो. मर्सिडीजच्या मागच्या बाजूला नॅनोला बांधलं जातं आणि हे दोघं जणांचं हे असं एक प्रोसेशन निघतं गॅरेजकडे. त्या दरम्यानच एक BMW घेऊन बाजूने एक जण जात असतो, तो ह्या मर्सिडीजवाल्याला खिजवतो आणि तो मर्सिडीज जो चालवणार असतो तो विसरून जातो की मागे नॅनो बांधलेली. तो जसाही त्याला स्पीडमध्ये खिजवलं जातं, हा त्याच्यासोबत कॉम्पिटिशन करतो आणि मर्सिडीज आणि BMWची कॉम्पिटिशन लागते स्पीडची, कोण पुढे जातं. आता दृश्य असं असतं की मर्सिडीज आणि BMW यांची स्पर्धा लागली आणि मागे नॅनो बांधली गेली, त्यामुळे ती सुद्धा यांच्यासोबत त्या स्पीडनी कशी बशी स्वतःला मॅनेज करत करत जाते. बघणाऱ्यांना काय दृश्य दिसतं, ते काय म्हणत असतात, अरे मर्सिडीज आणि BMWची कॉम्पिटिशन चालू आहे, लेकिन नॅनो भी उसमें कॉम्पिटिशन दे रहा है.
मित्रांनो, जोक्स वगैरे हे जर सोडून दिले तर आपल्याला काय बघायला हवं की मर्सिडीजला टायअप झाल्यामुळे नॅनोसुद्धा त्या स्पीडने जाण्यासाठी मजबूर झाली. याला म्हणतात networking with your upper class. तुम्ही ज्यावेळेस तुमच्यापेक्षा चांगल्या लाईफस्टाईल जगणाऱ्यांसोबत किंवा तुमच्यापेक्षा चांगला बिझनेस करणाऱ्यांसोबत, तुमच्यापेक्षा ब्रेकथ्रू कॉज केलेल्या लोकांसोबत नेटवर्किंग करता, त्यांच्या संपर्कात राहता, त्यावेळेस कळत नकळत तुम्ही सुद्धा रिझल्ट प्रोड्यूस करायला लागता. तुम्ही कळत नकळत त्यांच्यासारखे रिझल्ट्स प्रोड्यूस करण्यासाठी विचार करायला लागता. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर कुठल्याही नेटवर्किंग प्लॅटफॉर्मवर जात असाल तर तिथे तुम्ही अशा लोकांशी नेटवर्किंग करा. केवळ तिथून बिझनेस घेऊन येण्याच्या उद्देशाने जाऊ नका. तिथे तुम्ही यासाठी जा की तुम्हाला अशा काही लोकांशी नेटवर्किंग करता येईल का, त्यांच्यासोबत तुम्हाला अजून चांगला बिझनेस जनरेट कसा करावा, प्रॉब्लेम सॉल्व्ह कसं करावं, याच्यासाठी तुम्हाला चर्चा करता येईल का. ही जर चर्चा केली तर जशी ती मर्सिडीजला बांधलेली नॅनो आहे, तसे तुम्ही आज नॅनो स्टेजला जरी असाल तरी तुम्ही आपोआप त्या स्पीडला मॅच करायला लागाल. मित्रांनो, नेटवर्किंग प्लॅटफॉर्मवर जरूर जायला पाहिजे. आज नेटवर्किंग प्लॅटफॉर्मचा वापर जरूर करता आला पाहिजे, पण तिथे जाऊन फक्त एक रेफरन्स देणे किंवा घेऊन येणे एवढ्यापुरतं मर्यादित न राहता नेटवर्किंग ऑफ क्वालिटीज कसं होईल हे पण विचार करता आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, always network with people who are doing better, better than you. कदाचित त्यामुळे तुम्हाला खूप मोठे ब्रेकथ्रूज मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला हा जर आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.